मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार एक loksabha एक अपक्ष उमेदवार उभा करण्याच्या अनुषंगाने वैराग येथे सकल मराठा समाजाची बैठक नुकतीच पार पडली. त्यामध्ये 4 ठराव मंजूर करण्यात आले. त्यामध्ये मनोज जरांगे पाटील जो आदेश देतील तो सर्वांनी मान्य करणे, एक loksabha एक उमेदवार, तसेच ज्यांना जास्तीच्या संख्येने लोकसभेच्या निवडणुकीत उभा राहायचे आहे त्यांनी वाराणसी loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवावी, तसेच dharashiv लोकसभेसाठी आनंद काशीद यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले आहे. हे ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी किशोर देशमुख, राजाभाऊ चव्हाण, विनायक घोडके, सज्जन करंडे, धनंजय गरड यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
जय जिजाऊ, जय शिवराय. सध्या देशामध्ये संसदीय निवडणुकीचा माहोल आहे आणि त्यानिमित्तानं मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी आदेश दिल्याप्रमाणे dharashiv loksabha मतदारसंघातून एकच उमेदवार देण्याचा आदेश आल्याप्रमाणे dharashiv मतदारसंघातील barshi तालुक्यातून श्री आनंद काशीद यांचं नाव सर्व मराठा समाजाने एकमतानं पुढं दिलेलं आहे. तर ही बैठक आज वैरागसारख्या एका संघर्षभूमीमध्ये होत आहे आणि निश्चितपणानं मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश व्हावा या दृष्टीने हे एक पहिलं पाऊल पडते आहे या loksabha निवडणुकीच्या निमित्तानं. या dharashiv मतदारसंघात जे तालुके येतात त्या सर्व तालुक्यातील जनतेनं जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी सक्षमपणानं उभा राहून आपला उमेदवार निवडूनच आणायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या समाजाचा समावेश हा ओबीसीमध्ये करता येईल, एवढं आवाहन या निमित्तानं मी करतो.
नमस्कार, जय शिवराय. आज वैरागनगरीमध्ये सकल मराठा समाज barshi च्या वतीनं मीटिंगचं आयोजन केलेलं आहे आणि आजच्या या मीटिंगसाठी सन्माननीय रीतापुरी साहेब ॲडव्होकेट dharashiv यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली आणि ह्या सकल मराठा समाजाच्या मीटिंगमध्ये जे ठराव पारित करण्यात आलेले सर्वानुमते त्या ठरावाचं वाचन आपल्यासमोर या ठिकाणी मी वाचन करतोय. सन्माननीय जरांगे पाटील सांगतील मनोजदादा, तो निर्णय, तो आदेश सर्व मराठा बांधवांना, dharashiv मतदारसंघातल्या आणि barshi तालुक्यातल्या सर्व मराठा बांधवांना लागू असेल. ठराव क्रमांक 1. ठराव क्रमांक 2, barshi तालुक्यातून लोकसभेसाठी dharashiv मतदारसंघासाठी सर्वानुमते एक नाव आम्ही या ठिकाणी जाहीर करतोय. सन्मान श्री आनंद रामचंद्र काशीद हे नाव तालुक्याचे प्रतिनिधी आणि तालुक्यातून एक नाव देण्यात आलेलं आहे, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यायची. तसेच ठराव क्रमांक 3, ज्या ज्या गावातून dharashiv loksabha मतदारसंघातून फॉर्म भरायचे होते त्या सर्व लोकांनी ज्यांनी वर्गणी गोळा केली असेल, ज्यांची मनोमन इच्छा आहे फॉर्म भरण्याची, त्या सर्व उमेदवाराला आम्ही विनंती करतो की आपले सर्व फॉर्म वाराणसी loksabha मतदारसंघात भरावे. त्याच्यासाठी लागणारी मार्गदर्शन तत्व सर्व आम्ही सांगू त्या ठिकाणी. तर त्या सर्व लोकांनी आपले फॉर्म हे वाराणसी मतदारातून भरायचे. त्याच्यानंतर ठराव क्रमांक 4 अतिशय महत्त्वाचा ठराव आहे समाजाच्या दृष्टीनं आणि ह्या निवडणुकीच्या दृष्टीनं जो महत्त्वाचा ठराव आपण 4 नंबर करतोय तो ठराव असा आहे की dharashiv loksabha मतदारसंघामध्ये प्रत्येक तालुक्यातून जे उमेदवार सदस्य म्हणून आपण त्या ठिकाणी पाठवतोय त्या सर्व सदस्यांची एकत्रित बैठक dharashiv loksabha मतदारसंघाच्या मध्यवर्ती ठिकाणी घ्यायची आणि त्या सर्व सदस्यातून एक सदस्याचं नाव मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे पाठवायचं. हा अतिशय महत्त्वाचा ठराव आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. याची कृपया सर्व मराठा बांधवांनी नोंद घ्यायची. आणि आज हे 4 ठराव करत असताना barshi तालुक्यातील सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं जे आव्हान केलं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी सर्व मराठी बांधव उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. आणि रेतापुरे साहेबांचा आम्ही विशेष आभार या ठिकाणी करतो की ते समन्वयक म्हणून जिल्ह्याचा कारभार बघत असताना या ठिकाणी आले आणि आमच्या मराठा बांधवांचं संपूर्ण मत ऐकून घेऊन त्यांनी ठराव पास करून ते ठराव स्वतःच्या ताब्यामध्ये घेतले. जय हिंद, जय महाराष्ट्र.